मानदुखी आणि पाठदुखी यासाठीचे व्यायाम हे खरंच गरजेचे आहेत का? डॉक्टर कायम सांगत असतात की व्यायाम करा, पण त्याच्यासाठी मला वेळ मिळत नाही आहे. मग खरंच मी या व्यायामाने बरा होणार आहे का आणि त्यासाठी मी तो वेळ घालवणं गरजेचं आहे का? नमस्कार मंडळी, मी Dr Himanshu Kulkarni आणि Shraddha Spine Hub या मणकाविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मानदुखी आणि पाठदुखीचे व्यायाम हे खरंच इफेक्टिव्ह आहेत का, हा प्रत्येकच स्पाइन सर्जनच्या ओपीडीतला अत्यंत कळीचा मुद्दा असतो. कारण आम्ही सर्वच मणक्याचे सर्जन रोजचे जे 40 ते 50 पेशंट बघतो त्याच्यातले 90% पेशंट हे अर्थात पाठदुखी किंवा मानदुखी याच तक्रारीसाठी आमच्याकडे आलेले असतात. कारण असं म्हणलं जातं आणि हे अंतिम सत्य आहे की पृथ्वीतलावर जन्माला आलेला माणूस पाठदुखी आणि मानदुखीची तक्रार एकदाही न करता या पृथ्वीतलावरून जाऊच शकत नाही. जगातली सर्वात कॉमन तक्रार एखाद्या पेशंटची कुठली असेल तर ती पाठदुखी आणि मानदुखी असते आणि हे अगदीच तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर पाठदुखी आणि मानदुखीसाठीचे व्यायाम ही ट्रीटमेंट आहे का? तर मला हे सगळ्यांना अगदी म्हणजे जर शक्य झालं तर ओरडून सांगायचं आहे की हो, व्यायाम हीच तुमची सर्वात महत्त्वाची ट्रीटमेंट आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की माझ्याकडे ओपीडीमध्ये पेशंट येतो, औषधं घेतो, मी त्याला सांगतो की फिजिओथेरपिस्टकडे जा आणि व्यायाम शिकून घ्या. तर पेशंटची कायमच अशी धारणा असते की आपली मेन ट्रीटमेंट गोळ्या औषधं खाणे ही आहे, व्यायाम काय डॉक्टरांनी सांगितले, जमले तर करू नाही तर नाही. तर मानदुखी आणि पाठदुखीचे तुमचं प्रमुख कारण काय असतं? तर बहुतांश वेळेला आमच्या ओपीडीमध्ये जे मानदुखी आणि पाठदुखीचे पेशंट येतात ते तरुण वयातले जे पेशंट असतात, त्यांची बसून कम्प्युटरवर किंवा लिखाणाची किंवा वाकून कामं असतात. अथवा दुसरा प्रकार असतो की जे शेतीविषयक कामं करत असतात, ज्यांची वाकून वजनं उचलायची कामं असतात. आणि तिसरा प्रकार असतो ते म्हणजे टू व्हीलरवरून भरपूर फिरणारे, म्हणजे माझा मार्केटिंग जॉब आहे किंवा माझं फिरायचं काम आहे किंवा मी ड्रायव्हिंगचंच काम करतो. अशा वेळेला ही सर्व कामं आहेत. एकतर तुम्ही IT professional आहात किंवा कम्प्युटर ऑपरेटर आहात किंवा तुम्ही शेतकरी आहात किंवा तुम्ही ड्रायव्हर आहात किंवा तुमचा मार्केटिंगचा जॉब आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर फिरायला लागतं. हे आता आपण तरुण वयाच्या मंडळींबद्दल बोलतोय. ही सर्व कामं तुमच्या मानेच्या आणि पाठीच्या स्नायूंवरती ताण पाडणारी कामं आहेत. मला जर 10 ते 12 तास बसून टायपिंग करायचं आहे आणि खाली वाकून जर मला कम्प्युटर स्क्रीनवर बघायचं आहे तर माझ्या मानेच्या आणि खांद्यांच्या स्नायूंमध्ये तेवढा 10 तास काम करण्याचा स्टॅमिना असणं गरजेचं आहे. जर मला 10 तास ड्रायव्हिंग करायचं आहे, मी कोणाकडे तरी ड्रायव्हर म्हणून काम करतोय, तर मला 12 तास आणि 13 तास सलग ड्रायव्हिंग करायचं असेल तर ते माझ्या कमरेच्या स्नायूंमध्ये तेवढी ताकद किंवा तेवढा स्टॅमिना असणं गरजेचं आहे. मी जर शेतकरी आहे, मी खाली वाकून पोती उचलतोय किंवा माझ्या शेतामध्ये खाली वाकून फवारणी करतोय, तर माझ्या मानेच्या आणि पाठीच्या दोन्ही स्नायूंमध्ये तेवढा स्टॅमिना असणं गरजेचं आहे. जोपर्यंत तो स्टॅमिना डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुमच्या स्नायूंना तेवढ्या कालावधीचं किंवा तेवढ्या ताकदीचं काम झेपणार नाहीये आणि ते स्नायू दुखत राहणार आहेत. त्यामुळे पेन किलरच्या गोळ्या खाणे ही काय त्याच्यावरची ट्रीटमेंट अर्थातच नाही, कारण तुमची पेन किलरची गोळी तुम्ही खाल्ली तर तुमच्या मानेच्या आणि पाठीच्या स्नायूंमधला स्टॅमिना काही सुधारणार नाहीये.
तर अशा वेळेला मी कायम पेशंटला सांगतो की त्या स्नायूंचा स्टॅमिना वाढवून 10 ते 12 तास पाठीला किंवा मानेला काम करायला लायक किंवा काबिल बनवा, तर ते होणार आहे. तर ह्यासाठीची ट्रीटमेंट काय? अर्थातच एक्सरसाइजेस. तुम्हाला स्नायूंचा स्टॅमिना वाढवायचा असेल तर जगात कुठली गोळी नाही आहे, नाहीतर सगळेच लोक गोळ्या खाऊन पैलवान झाले असते, जे होणं शक्य नाही. त्यामुळं त्यासाठीचे काही स्पेसिफिक व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. 10 तास माझी मान कम्प्युटरवर वाकून काम करणार आहे तर ती ती तेवढी मजबूत पाहिजे, त्यासाठी मला व्यायाम करायला पाहिजे. शेतीत काम करणाऱ्या बऱ्याच पेशंटचा असा आक्षेप असतो, सर मी दिवसभर शेतीत काम करतो, म्हणजे की किती व्यायाम झाला? तर ते तुमचं काम आहे आणि हा तुमचा व्यायाम आहे. काम आणि व्यायाम ह्या दोन्ही गोष्टींमध्ये चांगलाच फरक आहे. जर तो एवढा मोठा व्यायाम असतो तर 10 वर्ष तुम्ही शेतीत काम केलं तर तुम्ही चांगले पैलवान झाला असता, पण तुम्ही झाला नाही, तुम्ही बॉडी बिल्डर झाला नाही. कारण मला बॉडी बिल्डर व्हायचं तर त्या स्नायूंसाठी वेगळे व्यायाम करायला पाहिजे. तसंच हे आहे, तुमचं काम आणि तुमचे व्यायाम ह्या दोन्ही गोष्टींमध्ये गल्लत करू नका. त्यामुळे तरुण वयामध्ये मानदुखी किंवा पाठदुखी तुमची असेल, अर्थात तुम्ही या 3 कॅटेगरीत बसत नाही, तुम्ही वेगळ्या, तुम्ही म्हणणार ह्यांच्यासाठीच आहेत व्यायाम, नाही. तरुण वयामध्ये मानदुखी आणि पाठदुखीची मेन ट्रीटमेंट व्यायाम हेच असते. ते तुम्ही किती चिकाटीने आणि सिन्सिअरली करताय ह्यावरती तुम्ही किती बरे होणारे ठरत असतं, तुम्ही काय गोळ्या औषधं घेताय यावरती ठरत नाही. त्याच्यामुळं योग्य व्यायाम सांगितल्यानंतर फिजिओथेरपिस्ट हेच तुमचे मेन डॉक्टर आहेत, स्पाईन सर्जन हे तुमचे दुय्यम डॉक्टर आहेत असं समजा हवं तर. पण फिजिओथेरपिस्टनी दिलेले व्यायाम हे तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे परत परत गोळ्या खायला लागणार नाहीत याची काळजी घेणार आहे. त्यामुळे मानदुखी आणि पाठदुखीचे व्यायाम हे अत्यंत गरजेचे आहेत. तरुण वय सोडून आता आपण थोडं उतार वयाकडे येऊया. त्यांच्या मानदुखी आणि पाठदुखीसाठी व्यायाम गरजेचे आहेत का? तर अर्थातच आहे. त्याचं कारण थोडं वेगळं आहे. 60 किंवा 65 पर्यंत तुमच्या मानेच्या आणि कमरेच्या मणक्यांच्या हाडांची बऱ्यापैकी झीज झालेली असते. आता मणका म्हणजे फक्त मणक्याची हाडं नाहीत, मणक्याची हाडं आणि बाजूला त्यांना सपोर्ट करणारे स्नायू हे एक अख्खं युनिट आहे जे तुम्हाला सपोर्ट करायचं काम करत असतं. तर त्यापैकी हाडांची झीज झाली तर एक युनिट थोडंसं निकामी होतं. निकामी म्हणजे त्यांची काम करायची क्षमता कमी होते, कारण वयोमानानुसार त्याची झीज झालेली आहे. तर देवाने ह्या युनिटची रचना करताना त्यांना 50-50% काम वाटून दिलंय. हाडं 50% शरीराचा भार सहन करतील आणि बाजूचे सपोर्ट करणारे स्नायू हे उरलेलं 50% भार सहन करायचं काम करतील. जर एक पार्टनरची क्षमता आता कमी झाली आहे, म्हणजे हाडांमध्ये आता क्षमता नाही, झिजली, ते म्हणणार आता मी 40% काम करू शकतो, तर 60% काम करायची जबाबदारी बाजूच्या स्नायूंवरती येते आणि त्यांची निर्मिती 60% काम करायसाठी झालेली नाही, त्याच्यामुळे ते दुखायला लागतात. मग आता काय करायचं? आपण झोपून तर कायमचे राहू शकत नाही. तर जो एक दुसरा पार्टनर आहे ज्याच्यामध्ये 60% काम करायची क्षमता नाही, त्याला 60% काम करायला उद्युक्त करणे किंवा त्याला तेवढं ताकदवान बनवणे ही त्याच्यावरची मेन ट्रीटमेंट आहे. मग त्याच्यासाठी पुन्हा काय आले? व्यायाम.
तर मानदुखी आणि पाठदुखी कुठल्याही वयात असू दे, त्याच्यासाठीचे प्राथमिक उपचार व्यायाम हेच असणार आहे. अर्थातच हे सगळं म्हणजे एक्सरे झाला ज्याच्यामध्ये तुम्हाला बाकी काही मोठा प्रॉब्लेम नाही किंवा कुठे चकती सरकलेली नाही, हाडांची झीज नाही, हाडांना सूज नाही, हाडांमध्ये इन्फेक्शन नाही, हे जेव्हा डॉक्टर ठरवतात आणि ठरवतात की हे फक्त स्नायूंचं दुखणं आहे आणि साधी पाठदुखी किंवा मानदुखी आहे, याच्यामध्ये गंभीर काही नाही, तेव्हा व्यायाम हीच सर्वात महत्त्वाची ट्रीटमेंट आहे आणि तेच तुम्हाला दीर्घकाळासाठी साथ देणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे व्यायाम करायला घाबरू नका, व्यायाम करायला आळशीपणा करू नका. फिजिओथेरपिस्ट जे व्यायाम सांगतील ते चिकाटीने चालू ठेवा, तरच दीर्घकाळ तुमची मान आणि पाठ निरोगी राहील. मणक्याच्या आरोग्यासाठी अशाच अजून काही टिप्स मिळवण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा, आमच्या Shraddha Spine Hub या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपण पुन्हा पुन्हा असेच भेटत राहू. धन्यवाद.